मित्रांनो, काळ्या कलरची पानं असलेली झाडं कधी पाहिली आहेत तुम्ही? नाही पाहिली? चला दाखवतो. तर मित्रांनो, हा झामिया आहे, ब्लॅक कलरचे पानं असतात याची आणि याच्यामध्ये ग्रीन कलर देखील मिळतो तुम्हाला. हा ब्लॅक कलरचा आहे, आपल्याकडे आहे तो, इथं पाहू शकता तुम्ही, प्रॉपर ब्लॅक कलर, एकदम सगळ्या पानांचा काळा कुळकुळीत रंग, अशा कलरचा आपल्याकडे हा झामिया. आता हिरवी झाडं बघितली असतील तुम्ही, गोल्डन पाहिले असतील, अन्य कुठलेही कलर पाहिले असतील, काळा प्रॉपर काळा कलर, अशा काळ्या रंगाची झाडं, काळ्या कलरचा पानं असलेली झाडं आपल्याकडे शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि याला झामिया बोलतात. आणि आपल्याकडे नुसती ही साईजच नाही मित्रांनो, इथे पाहू शकता मोठी साईज देखील अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि ह्या मोठ्या साईजपेक्षा देखील मोठी साईज अजून जवळ आसपास इथपर्यंत वाढलेली अशी चार पाच फुटापर्यंत असणारी साईज देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. आता यातली अजून एक साईज तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ही झाली सगळ्यात छोटी, ही झाली मीडियम आणि याच्यापेक्षा मोठी आहे आणि आपल्याकडं ती देखील तुम्हाला मित्रांनो आता दाखवतो. काळ्या कलरची पानं आहेत, प्रॉपर काळ्या कलरची. आपल्याकडे हिरव्या कलरमध्ये पण मिळतो झामिया, ग्रीन कलरमध्ये पण मिळतो, हा आपल्याकडे ब्लॅक कलरमध्ये पण आहे. अशाच पद्धतीने आपले सगळे भरपूर व्हिडिओ येत असतात मित्रांनो, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला फळझाडं, फुलझाडं, इंडोरची झाडं सगळं काही या चॅनलवरती आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आपली नर्सरी शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये विस्तारलेली एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून म्हणजे गेली बेचाळीस वर्षाचा अनुभव असणारी आपली ही अशी भव्य नर्सरी आता पन्नास एकरमध्ये काम करते. पंधरा एकर आपलं जे नर्सरीचं फार्म आहे ते लांजा या तालुक्यामध्ये चालू झालेलं आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि नसेल पाहिलं तर लगेच आत्ता जाऊन पहा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेल्या आहेत बाकीच्या व्हिडिओजच्या, त्याच्यामध्ये देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. नाही तर सर्च करा शैलेश नर्सरी म्हणून, तिथे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. एकदा नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला घर बसल्या सगळ्या झाडांची माहिती मिळून जाणार आहे. आपल्या रील्सच्या आणि शॉर्ट्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही सगळी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. खतं कोणती कोणती द्यायची हे देखील तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एक प्रयत्न करत असतो आम्ही. आणि पॉटिंग कसं केलं पाहिजे हा देखील प्रॉपर एक, आणि कधी केलं पाहिजे हा प्रॉपर एक व्हिडिओ आपला आलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा जाऊन पहा. तर तुम्हाला याच्यापेक्षा मोठी साईज आहे जी रिपॉटिंग करायची चालू आहे ती दाखवतो, या चला. तर मित्रांनो आपल्याकडे आता ही मोठी साईज देखील अवेलेबल आहे. रिपॉटिंग करायचं चालू आहे मित्रांनो, म्हणजेच काय तर बॅगमधलं काढून आता पॉटमध्ये भरायचं चालू आहे. सोळा इंची पॉट आहे, टी सी कलर आहे आणि कोकोपीट आणि मातीमध्ये भरायचं चालू आहे. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही रिपॉटिंग करायचं चालू आहे. माती आणि कोकोपीटचा गारा आपण तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खतं वगैरे सगळी मिक्स करून आणि ते आता पॉटमध्ये भरून घेतलेलं आहे. सोळा इंचीचा पॉट आहे आणि बॅगमधलं काढून आपण आता ते पॉटमध्ये ट्रान्सफर करत आहोत. आत्ताच ट्रान्सफर केलेले आहे. तुम्हाला पुढे याचा व्हिडिओ प्रॉपर दाखवणार आहे कशा पद्धतीने ही तयार झालेली आहेत रोपं, कशा पद्धतीने आपण डेव्हलप करून घेतली आणि मग विक्रीला काढली, हे सगळं काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी मी परत एकदा सांगतो, तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला घर बसल्या सगळी माहिती मिळून जाईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये फक्त कलरवालीच नाही तर असे ब्लॅक कलरमध्ये देखील झाडं मिळतात, हे त्यांना समजण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.